नेचर्स हिलिंग निसर्गोपचार ह्या व्हिडिओ सिरीजमधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण रानभाजी पाथरीचे औषधी उपयोग बघणार आहोत. ही Patharichi bhaji याचे जर पानं आपण बघितले तर पालखासारखे थोडे आपल्याला दिसत असतात, पालखासारखे हिरवळ पानं असतात. तर ही भाजी आपल्याला ओलसर जागी, शेताच्या बांधावर, शेतामध्ये किंवा रस्त्याच्या कडेला आपल्याला किंवा एखाद्या बागेमध्ये आपल्याला सापडत असते. ओलसर जागा जर जास्त काळ असेल तर ही वर्षभर ही भाजी आपल्याला मिळू शकते. तर ह्याच पाथरीच्या भाजीचे औषधी गुणधर्म आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. ह्या पाथरीच्या भाजीला लॅनिया न्यूडिकॉलिस किंवा Launaea Procumbens असं इंग्रजीमध्ये म्हटलं जातं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याचेच औषधी गुणधर्म बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर आता बघूयात पाथरीच्या भाजीचे औषधी गुणधर्म. पहिला औषधी गुणधर्म, त्वचा विकारांवर उपयोगी. या भाजीचे जे पानं आहे याचा जर रस आपण सहा ते सात दिवस पिला तर आपलं रक्त शुद्ध होतं. ब्लड प्युरिफायर म्हणून हे काम करत असतं. आपल्या चेहऱ्यावर पिंपल्स आले असतील, काळे डाग आले असतील तर अशा वेळेस आपण याचा जर लेप आपल्या चेहऱ्यावर लावला तर हे आपले काळे डाग असतील, त्यानंतर पिंपल्स असतील ते दूर होत असतात. त्यानंतर खोकल्यावर उपयोगी. तर आपल्याला खोकला आपला जात नसेल तर अशा वेळेस आपण याचा जर रस सकाळी उपाशीपोटी पिला तर आपला खोकला कमी होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर याचे पानं घ्यायचे आहे, याचा रस आणि ज्येष्ठमध्ये एकत्र करून जर पिलं तर त्याने सुद्धा आपला खोकला कमी होण्यास मदत होत असते. त्यानंतर मूतखडा झालेला असेल तर त्या मूतखड्यावरही उपयोगी ठरत असते. तर आपल्याला सतत तीन दिवस याची भाजी खाल्ली किंवा तीन दिवस जर आपण याचा रस पिला किंवा आठवडाभरही पिला तर त्याने आपला मूतखड्याचा त्रास कमी होत असतो. त्यानंतर वयोवृद्ध लोक आहेत किंवा चाळीशी पंचेचाळीशी नंतर हाडं दुखायला चालू झालं आहे तर अशा वेळेस आपण याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण जास्त असल्यामुळे याचं जर आपण नियमित सेवन केलं तर आपलं कॅल्शियम वाढतं आणि आपल्या हाडाचा त्रास कमी होण्यास मदत होत असते. त्याच्यानंतर बाळंतीण बाई आहे, तिला लहान मुलासाठी दूध कमी पडत असेल तर अशा वेळेस आपण ही भाजी जर नियमित खाल्ली तर त्या बाळंतीण बाईचं दूध वाढण्यास मदत होत असते. त्यानंतर काविळीमध्ये भूक लागत नसेल, लिव्हरवर कावीळचा इफेक्ट झालेला असेल तर अशा वेळेस जर आपण याची भाजी नियमित खाल्ली तर आपली भूकही वाढते आणि आपल्या काविळीचा लिव्हरवर झालेला इफेक्ट कमी होत असतो. याच्यामध्ये हाय फायबर आहे आणि हाय फायबर असल्यामुळे आपल्या पोटाच्या समस्या दूर करण्यामध्ये सुद्धा Patharichi bhaji उपयोगी ठरत असते. आपल्याला कॉन्स्टिपेशन झालेलं असेल, संडास साफ होत नसेल तर अशा वेळेस आपण जर याची नियमित सेवन केले तर आपली संडास साफ होण्यास मदत होत असते, आपला कॉन्स्टिपेशनचा त्रास कमी होत असतो. आपल्याला लिव्हर सोबतच आपल्याला किडनीच्या संदर्भातील समस्या असतील, आपल्याला काही मूत्रविकार असेल तर अशा वेळेस सुद्धा आपण याची जर भाजी किंवा या, याच्या पानाचा रस पिला तर आपला तो मूत्रविकार कमी होण्यास मदत होत असते. तर हे होते ह्या भाजीचे औषधी गुणधर्म. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं YouTube channel doctor Abhi's clinic subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.